मकर राशीच्या व्यक्तींची काही खास रहस्य आणि सत्य. मकर राशीच्या व्यक्तींची काही खास रहस्य व सत्य सविस्तर जाणून घेऊ. मकर राशीचे स्वामी शनी आहेत. मकर राशीला पृथ्वी तत्वाची राशी मानली जाते. मकर राशीच्या व्यक्तींचा स्वभाव हा समतोल साधणारा असतो. या व्यक्ती व्यवसायात, अभ्यासात, करिअरमध्ये व कुटुंबात चांगला समतोल राखून चालतात आणि जिथे थोडे नमते घ्यावे लागेल तिथे नमतेही घेतात. मकर राशीच्या व्यक्ती थोड्या जिद्दी स्वभावाच्या असतात. यांना मनवणे थोडे कठीण असते. या व्यक्ती आत्मविश्वासी असतात. यांना तसा कोणत्याही गोष्टींचा फारसा फरक पडत नाही, पण या लगेच वाईट वाटून घेणाऱ्या, गैरसमज करून घेणाऱ्या असतात. मकर राशीच्या व्यक्ती स्पष्ट बोलणाऱ्या असतात. त्यामुळे यांचे मित्र कमी व शत्रू जास्त असतात. मकर राशीच्या व्यक्ती महत्त्वाकांक्षी असतात. तसेच या कलात्मक असतात. या व्यक्ती आपले काम खूप चांगल्या पद्धतीने करतात, पण यांच्यामध्ये आळस पाहायला मिळतो. जर आळस आला तर या कोणाचेही ऐकत नाहीत आणि आळस नसेल तर काम पूर्ण करण्यापासून यांना कोणी अडवू शकत नाही. या व्यक्ती खूप काही वेगळा विचार करतात. यांना चांगल्या कल्पना सुचतात, पण या व्यक्ती कोणताही निर्णय घेताना गोंधळतात किंवा घाबरतात. पटकन निर्णय घेत नाहीत. मकर राशीच्या व्यक्ती आपल्या कुटुंबाला जास्त प्राधान्य देतात. त्या कुटुंबावर खूप प्रेम करणाऱ्या असतात. पण त्यांना दाखवून देणे, दिखावा करणे आवडत नाही. मकर राशीच्या व्यक्तींनी आपल्या राशीनुसार import export, transport, tours and travels, मशनरीची कामे, इलेक्ट्रिक, जमिनीशी निगडीत कामे, IT, engineer, चमकत्या वस्तूंचा व्यवसाय, महिलांनी parlour, boutique, designing, computer, online अशा क्षेत्रात कामे केल्यास अधिक लाभदायक ठरते. मकर राशीच्या व्यक्तींचे प्रेमजीवन चांगले असते. तुम्ही एकमेकांना समजून घेणारे असता, पण मकर राशीच्या व्यक्तींचा जिद्दी स्वभाव यांच्या नात्यात कटुता आणू शकतो. बाकी प्रेमजीवन उत्तम सफल ठरते. मकर राशीच्या व्यक्तींचा भाग्योदय वयाच्या 30-31 वर्षानंतर होतो. त्या अगोदर त्यांना खूप संघर्ष करावा लागतो, पण 30 वर्षानंतर त्यांचे आर्थिक, मानसिक जीवन बदलू लागते. परिपक्वता, चांगले परिवर्तन घडून येते. तुम्हाला जे हवे ते तुम्ही 30 वर्षानंतर मिळवता. धन्यवाद.